श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला सर्वांचा छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि 22 ऑगस्ट रोजी श्रावण महिना संपणार आहे. श्रावण हा महिना अतिशय शुभ, पवित्र आणि सात्विक मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये भगवान शिवाची, महादेवाची उपासना, पूजा केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. ह्या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजे ते पृथ्वीवर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. म्हणून ह्या महिन्यामध्ये महादेवांची आपण जी काही उपासना करतो, व्रत करतो किंवा जी काही सेवा आपण करतो त्याचे आपल्याला निश्चित फळ मिळते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपण सर्वांना श्रावण महिना संपण्याच्या अगोदर श्रावणातील कोणत्याही एका दिवशी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी नंदीच्या कानामध्ये फक्त आपल्याला हे २ शब्द बोलायचे आहे. हे २ शब्द बोलल्यामुळे फक्त एका दिवसात तुमची इच्छा पूर्ती होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांचे निवारण होईल, व्यवसाय, उद्योगधंदा याच्यामध्ये बरकत येईल, प्रगती होईल. तर असे कोणते २ शब्द जे आहेत ते नंदीच्या कानामध्ये बोलायचे आहे आणि कोणत्या कानामध्ये बोलायचे आहे या संबंधीची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्ही देखील या श्रावण महिन्यामध्ये तुमची इच्छापूर्ती करण्यासाठी नंदीच्या कानामध्ये हे २ शब्द नक्की म्हणाल. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि सोबतच बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन असेच माहितीचे व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. मी जेव्हा केव्हा यूट्यूबवरती असे नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल, शेअर करेल, तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्याच्या अगोदर करायचा आहे. 22 ऑगस्टला श्रावण महिन्याची अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या आहे. या दिवशी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे, म्हणून आपल्याला 22 ऑगस्टच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला शिव मंदिरात, शिवालयात जाऊन करायचा आहे. श्रावण महिना हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे, म्हणून श्रावण महिन्यामध्ये अगदी कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व पृथ्वीवरती खूप जास्त हजारो पटीने सक्रिय असतं. त्यामुळे अगदी कोणत्याही दिवशी श्रावण महिन्यातील तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. परंतु जर ज्यांना कोणाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणे शक्य असेल तर त्यांनी आवर्जून सोमवारच्या दिवशी हा उपाय करावा, कारण सोमवार हा पूर्ण दिवस एरवी देखील महादेवांना समर्पित असा असतो. आता श्रावण महिन्यातील 2 सोमवार राहिलेले आहेत, तर ह्या येणाऱ्या 2 सोमवारांपैकी एका सोमवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि सोमवारच्या दिवशी जर हा उपाय तुम्ही केला तर ह्या उपायाचे तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. विविध सणांचं प्रारंभ ह्या महिन्यामधून होतो. या महिन्यामध्ये शिवाची केलेली प्रत्येक उपासना ही फलदायी ठरत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शिवाचे वाहन नंदी यांना देखील खूप महत्त्व आहे, खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिव मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा सर्वात प्रथम नंदीची मूर्ती ही शिवाकडे पाहत असताना आपल्याला बघायला मिळते. असे कोणतेही मंदिर नाही ज्या ठिकाणी नंदी नसतात. प्रत्येक महादेवाच्या मंदिरात नंदी हे असतातच. नंदी हे शिवाचे आवडते भक्त आहेत. शिवाच्या सेवेसाठी ते सदैव तत्पर असतात. भगवान शिवाच्या द्वारपालकाचे सेवक म्हणून नंदी सेवा करतात. आणि जर आपण श्रावण महिन्यामध्ये नंदीच्या कानामध्ये एखादी आपली इच्छा सांगितली तर ती थेट भगवान शंकरापर्यंत पोहोचत असते असे मानले जाते. परंतु ही इच्छा बोलताना देखील असा एक शब्द आहे, तो शब्द बोलताच आपली इच्छा पूर्ण होते. आपली इच्छा म्हणण्याच्या अगोदर हे २ शब्द नंदीच्या कानात नक्की व्यक्त करावे, तेव्हाच आपली इच्छा पूर्ण होते असे देखील म्हटले जाते. भगवान शिवाचे नंदीवर अपार प्रेम आहे, त्याचे ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवाच्या पूजेमध्ये नंदीला सर्वप्रथम मान आहे. भगवान शिवांनी त्यांना वरदान दिलेले आहे की जे कोणी त्यांच्या कानामध्ये आपली इच्छा सांगेल त्याची इच्छा भगवान शिव महादेव नक्की पूर्ण करतील. आणि म्हणून पौराणिक कथेमध्ये असे वर्णन केलेले आहे की त्यामुळे आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घेतात आणि आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये व्यक्त करतात. प्रत्येकाच्या मनामध्ये अगदी छोटी मोठी इच्छा असते. जर तुमच्या मनामध्ये अशी काही इच्छा आहे, तुम्हाला असं वाटत असेल तुमची ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी अगदी 100% प्रयत्न करत असतो. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट मेहनत करत असतो, परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळतेच असे नाही, परंतु अशा काही विशेष तिथीवर आपण आपल्या कष्टासोबतच मेहनतीसोबत काही उपाय करतो तेव्हा आपल्या कष्टाला आणि आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. मग तुमची कोणतीही इच्छा असू द्या, अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा, नोकरी संदर्भात असेल, संतान प्राप्ती असेल, विवाह योग जुळण्यासाठी असेल, मुला मुलींसाठी असेल, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल, तुमचे वैवाहिक जीवन छान व्हावे अशी इच्छा असेल, तुम्हाला काही आर्थिक अडचणी असतील, संकट असतील, तर जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केला तर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, प्रत्येक तुमची अडलेली कामं जी आहेत ती पूर्ण होतील, अगदी सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडू लागतील. ज्या दिवशी हा उपाय तुम्ही करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आपण त्या दिवशी आंघोळ करत असताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गाईचे कच्चे दूध आणि थोडेसे गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. यामुळे आपले मन, शरीर, आत्मा हे पवित्र होत असते आणि जेव्हा आपले मन, शरीर पवित्र असते तेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा ते उपाय अत्यंत फलदायी ठरत असतात. त्यामुळे आपलं मन पहिल्यांदा शुद्ध असायला हवे आणि त्याच्यानंतर उपाय करावा. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजन करून घ्यायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण घरातील प्रसन्न करायचे आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश, लोटा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचे आहे. त्याच्यानंतर या कलशातील पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे गाईचे दूध घालायचे आहे आणि सोबत आपल्याला बेलाचे पान, अक्षता आणि 2 अगरबत्ती सोबत घ्यायची आहे. आणि या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. जाताना सर्वांनी लक्षात ठेवावे, मंदिरामध्ये जात असताना आपण घरातून निघताना चप्पल घालायची नाही, कारण चप्पल ही सहसा करून जनावरांच्या कातड्यांपासून बनवलेली असते, त्याच्यामध्ये नकारात्मकता असते, म्हणून
चप्पल मंदिरात जाताना घालायची.
अनवाणी पायाने मंदिरात जायचे आहे. मंदिरात गेल्यावर सर्वात प्रथम भगवान शिव, माता पार्वतीचे पूजन करायचे आहे. शिवलिंगावरती आपण घरातून घेऊन गेलेले जल अर्पण करायचे आहे. पाणी, फुलं, दूध अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर अगरबत्ती पेटवून शिवलिंगावरून ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर नंदीवरून देखील ओवाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दोन्ही हात जोडून महादेवांना आपली जी काही इच्छा आहे ती म्हणायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि मंदिराच्या बाहेर येऊन नंदीच्या कानामध्ये तुम्ही जी काही इच्छा महादेवांना व्यक्त केलेली आहे, तुम्ही जी इच्छा महादेवांसमोर बोलून दाखवलेली आहे, तर तीच इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे. तर नंदीचा जो डावा कान असतो त्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा त्याला सांगायची आहे, कारण डाव्या कानामध्ये इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. आता जेव्हा तुम्ही नंदीच्या डाव्या कानामध्ये इच्छा सांगणार आहात तेव्हा इच्छा बोलण्याच्या अगोदर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे.
मंत्र म्हणजेच ते २ शब्द आहेत ओम. ओम हा मंत्र म्हणून, शब्द म्हणून आपण आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. तुम्ही जेव्हा नंदीच्या कानामध्ये ओम हा शब्द उच्चारून तुमची इच्छा सांगता तेव्हा ती इच्छा भगवान महादेवांपर्यंत लवकरात लवकर पोहोचते असे म्हटले जाते. नंदीच्या कानामध्ये आपण जी काही इच्छा सांगणार आहोत ते कोणालाही बाहेर ऐकू येऊ नये असे आपल्याला काळजी घ्यायची आहे. नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा अगदी हळू आवाजात परंतु स्पष्टपणे बोलायची आहे. आपली इच्छा सांगताना आपले दोन्ही हाताने आपलं तोंड, आपले होठ बंद करायचे आहेत, जेणेकरून आपण इच्छा सांगत असताना कोणीही आपल्याकडे बघणार नाही. त्याचबरोबर इच्छा व्यक्त करताना कोणाचे नुकसान होईल, कोणाचे वाईट होईल अशी इच्छा देखील आपण ह्या ठिकाणी व्यक्त करायची नाही. तसेच नंदीच्या कानामध्ये कोणाबद्दलही वाईट बोलू नये. इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराज माझी इच्छा पूर्ण करा असे म्हणायचे आहे. आता इच्छा सांगत असताना आपल्याला एका वेळी एकच इच्छा म्हणायची आहे. बऱ्याच वेळेला आपल्या भरपूर इच्छा असतात आणि आपण एकाच वेळेला 3-4 इच्छा एकदाच मागत असतो, व्यक्त करत असतो, परंतु हे अगदी अयोग्य आहे. एका वेळेस आपल्याला एकच इच्छा म्हणायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला ओम हा शब्द म्हणूनच ही आपली इच्छा का म्हणायची आहे, तर बघा, भगवान महादेवांचा मंत्र ओम नमः शिवाय म्हणजेच ओम या शब्दाने या अक्षरापासून सुरू होतो आणि ओम हा पूर्ण विश्वाचा मूलभूत आणि पवित्र असा ध्वनी मानला जातो, जो अ, उ, म या 3 वर्णांपासून निर्माण झालेला आहे आणि ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतो. जर आपण या शब्दाचा उच्चार करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपले मन आणि शरीर याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपला मानसिक तणाव कमी होतो, आपल्याला शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या आपल्याला छान अनुभव आपल्याला मिळतात. आणि ओम हा शब्द अतिशय पवित्र आणि पवित्र्याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपल्याला ओम हा शब्द म्हणूनच आपली इच्छा जी आहे नंदीच्या डाव्या कानामध्ये म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे हा श्रावण महिना संपण्याच्या अगोदर श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. अनेक जणांनी हा उपाय करून त्यांना शुभफळ देखील प्राप्त झालेले आहे. त्यामुळे तुम्ही देखील या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.